नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्राचे भूगोल वस्तुनिष्ठ प्रश्नसंच बघणार आहोत. मित्रांनो, हे सर्व प्रश्न आता येणाऱ्या पोलीस भरती दोन हजार पंचवीस यामध्ये विचारले जातील आणि तसेच या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीचे प्रिव्हियस इयर प्रश्न कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर चला सुरुवात करूया आपल्या या व्हिडिओला. प्रश्न पहिला, महाराष्ट्रातील तलावांचा प्रदेश कोणता? पश्चिम विदर्भ, महाराष्ट्र, कोकण, पूर्व विदर्भ. याचे उत्तर आहे पूर्व विदर्भ. कोणत्या ठिकाणी सर्वात कमी पाऊस पडतो? याचे उत्तर आहे सोलापूर. सातपुडा पर्वतातील चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहेत? हे बघा, चिखलदरा हे ठिकाण अमरावती जिल्ह्यात आहे. बॉम्बे हाय हे नाव कोणत्या खनिज उत्पादनाशी निगडीत आहे? पेट्रोलियम संबंधित. महाराष्ट्राच्या समुद्र किनाऱ्याची लांबी किती किलोमीटर आहे? सातशे वीस किलोमीटर. उजनी धरण कोणत्या नदीवर बांधले आहे? भीमा नदीवर. नाथसागर हे धरण कोणत्या नदीवर आहे? गोदावरी नदीवरती. मराठवाड्यात एकूण जिल्हे किती? हे बघा, मराठवाड्यात आठ जिल्हे आहेत. मराठवाड्यातील वीज निर्मिती केंद्र डॅश डॅश या ठिकाणी आहे, परळी या ठिकाणी. ताडोबा राष्ट्रीय उद्यान डॅश डॅश या जिल्ह्यात आहे, चंद्रपूर जिल्ह्यात. पुढीलपैकी कोणते शहर गोदावरी नदीकाठी वसलेले नाही? हे बघा, नाशिक, गंगाखेड आणि पैठण हे तीन शहर गोदावरी नदीकाठी आहेत. तर तीन नंबर ऑप्शन जो आहे राजमुंद्री हे गोदावरी नदीकाठी नाही. पेंच हे राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहेत? तर नागपूर जिल्ह्यात. माझगाव डाक हे काय आहे? जहाज बांधणी केंद्र. हे बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे सर्व प्रश्न प्रिव्हियस इयर आहेत. आता पहा, माझगाव डाक हा प्रश्न नांदेड शहर पोलीसला विचारला होता. परत खालचा जो प्रश्न आहे कोणती जोडी योग्य आहे हा सुद्धा प्रश्न नांदेड शहर पोलीस दोन हजार अकराला विचारलेला आहे. आता बघा, आपल्याला त्यांनी योग्य जोडी ओळखायला सांगितली. वा, चिखलदरा अमरावतीमध्ये त्यांनी अकोला दिलं आहे, म्हणजे हे ऑप्शन चुकीचं आहे. दुसरं बघा, माथेरान रायगडमध्ये हे बरोबर आहे. ताडोबाची जोडी गडचिरोली आहे, हे चुकीचे आहे, चंद्रपूरमध्ये येईल ताडोबा. आणि सातपुडा त्यांनी म्हटलं आहे वर्धा. हे बघा, सातपुडा पर्वत आपण जर म्हटलं, हे बघा जळगाव जिल्ह्यात येईल, कारण की पहा सातपुडा पर्वत एम पी आणि महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये जळगाव जिल्ह्याला लागून सुद्धा आहे, म्हणजे त्याचे उत्तर जळगाव राहू शकतं सातपुडाची जोडी. तर पंधरा नंबरचा प्रश्न बघा, महाराष्ट्र राज्यात सहकारी तत्वावर पहिला साखर कारखाना खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात प्रथम सुरू झाला? याचे उत्तर आहे अहमदनगर.
गंगापूर प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? गोदावरी नदीवरती. संयुक्त महाराष्ट्र राज्याची स्थापना कोणत्या दिवशी करण्यात आली? एक मे एकोणीसशे साठ. महाबळेश्वर हे प्रसिद्ध हवेचे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? महाबळेश्वर हे सातारा जिल्ह्यात येते. मेळघाट अभयारण्य कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे? वाघ. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते? कळसुबाई. कळसुबाई हे सर्वात उंच शिखर आहे. मित्रांनो, तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा. एकवीस नंबरचा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याला सर्वाधिक समुद्रकिनारा लाभलेला आहे? तर याचे उत्तर आहे रत्नागिरी. महाराष्ट्रातील चपराळा अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? गडचिरोली जिल्ह्यात. तारापूर येथे कोणता प्रकल्प आहे? तर तारापूर या येथे अणुऊर्जा प्रकल्प आहे. विदर्भातील पंढरपूर म्हणून दिलेल्यापैकी कोणते ठिकाण प्रसिद्ध आहे? धापेवाडा. पांढरे सोने कशास म्हटले जाते? कापूस. कोकणातील नद्या डॅश डॅश वाहिनी आहेत. पूर्व वाहिनी, पश्चिम वाहिनी, दक्षिण वाहिनी, उत्तर वाहिनी. हे बघा, प कोकणातील सर्व नद्या या पश्चिम वाहिनी आहेत. तसेच नर्मदा आणि तापी या सुद्धा दोन पश्चिम वाहिनी नद्या आहेत. अर्नाळा सागरी किल्ला डॅश डॅश जिल्ह्यात आहे, ठाणे जिल्ह्यात. हे बघा, ठाणे जिल्हा म्हणण्यापेक्षा आपण पालघर जिल्हा म्हणू, कारण की हा प्रश्न जेव्हा विचारण्यात आलेला आहे त्यावेळी ठाणे जिल्ह्याचे विभाजन झालेलं नव्हतं. म्हणजे आता अर्नाळा हा सागरी किल्ला पालघर जिल्ह्यात येतो. कसारा घाट खालीलपैकी कोणत्या राष्ट्रीय मार्ग महामार्गावर आहे? मुंबई नाशिक. अहमदनगर जिल्ह्यातील प्रसिद्ध रंधा धबधबा कोणत्या नदीवर आहे? प्रवरा नदीवर. प्रिन्स ऑफ वेल्स हे संग्रहालय कोठे आहे? मुंबईमध्ये. सर्वात कमी क्षेत्रफळ असलेला महाराष्ट्रातील जिल्हा कोणता? मुंबई शहर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प कोणत्या नदीवर उभारण्यात आलेला आहे? कोयना नदीवर. राज्यातील नेरळ माथेरान हा लोहमार्ग कोणत्या प्रकारचा आहे? अरुंद मापी. डेक्कन क्वीन ही रेल्वे खालीलपैकी कोणत्या मार्गावर धावते? मुंबई पुणे या मार्गावर. नागपूर जिल्ह्याच्या कोणत्या दिशेला भंडारा जिल्हा आहे? हे बघा, नागपूर दिशेच्या पूर्व दिशेला भंडारा जिल्हा आहे. खालीलपैकी कोणता जिल्हा विदर्भामध्ये नाही? बघा, जालना जिल्हा हा विदर्भामध्ये नाही, हा मराठवाड्यामध्ये येतो जालना जिल्हा. तारापूर विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पालघर जिल्ह्यात. पालघर जिल्ह्यामध्ये तारापूर विद्युत प्रकल्प आहे. गोदावरी नदीचा उगम कोठे झालेला आहे? त्र्यंबकेश्वरमध्ये. भीमा नदीचे उगमस्थान कोठे आहे? तर भीमा शंकर या ठिकाणी भीमा नदीचे उगमस्थान आहे.
खालीलपैकी कोणते शहर संत्र्यांसाठी प्रसिद्ध आहे? नागपूर. रंकाळा तलाव कोठे आहे? कोल्हापूर या ठिकाणी, म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यात. कोयना नदी ही कोणत्या नदीची उपनदी आहे? कृष्णा नदीची उपनदी आहे. खनिज संपत्तीचा विचार करता महाराष्ट्रातील कोणता विभाग सर्वाधिक समृद्ध आहे? हे बघा, हा प्रश्न बऱ्याच वेळा परीक्षांना रिपिटेशन झालेला आहे. तर याचे उत्तर आहे विदर्भ. विदर्भ हा जो भाग आहे हा खनिज संपत्तीसाठी प्रसिद्ध आहे किंवा विदर्भामध्ये सर्वात जास्त खनिज संपत्ती साठा आपल्याला दिसून येतो. वीज निर्मितीसाठी महाराष्ट्राच्या कोणत्या प्रकल्पास भाग्यलक्ष्मी म्हणतात? कोयना. सहकार क्षेत्रात दूध उत्पादनात महाराष्ट्रात कोणता जिल्हा अग्रेसर आहे? तर याचे उत्तर आहे कोल्हापूर जिल्हा. कोल्हापूर जिल्हा हा दूध उत्पादनासाठी काय महत्त्वाचा आहे किंवा अग्रेसर आहे. राधानगरी धरण कोणत्या नदीवर आहे? भोगावती नदीवरती. गोदावरी नदीकाठी कोणते शहर वसलेले आहे? नांदेड शहर. चांदीच्या दागिन्यांसाठी महाराष्ट्रातील प्रसिद्ध ठिकाण कोणते? कोल्हापूर. महाराष्ट्राचे मँचेस्टर म्हणून कोणते ठिकाण ओळखले जाते? इचलकरंजी. बघा, हा पण प्रश्न I am P मित्रांनो, इचलकरंजीच्या. <clears throat> Painganga नदीचे उगमस्थान कोणते? हे बघा, बुलढाणा जिल्ह्यात पैनगंगा नदीचे उगमस्थान दिलेले आहे किंवा त्या ठिकाणी त्या नदीचे उगमस्थान आहे.